पुणे म्हणजेच विद्येचं माहेरघर. शिक्षणाचा प्रसार जितक्या वेगानं पुण्यात होतोय तितक्याच वेगानं पुण्यातील गुन्हेगारी सुद्धा डोकं वर काढतीये. याचं जिवंत उदाहरण म्हणजेच दिवसाढवळ्या गोळीबारात झालेली कुख्यात गँगस्टर शरद मोहोळची हत्या. एकेकाळी याच शरद मोहोळच्या नावानं पुण्यातील कोथरूड थरथर कापायचं. शरद मोहोळच्या हत्येनं पुन्हा एकदा चर्चा होऊ लागली आहे ती पुण्यातल्या गँगवॉरची. पुण्यातल्या गँगवॉर समोर कितीतरी फिल्म फिक्या पडतील. sharad mohol हे फक्त एक नाव आहे. आज पुण्यातील अशा 10 गँगस्टरबद्दल बोलूयात ज्यांच्या नावानं एकेकाळी पुणे थरथर कापायचं, ज्यांच्या दहशतीमुळे पुण्यासोबतच अख्खा महाराष्ट्र हादरायचा. बोलूयात गँग्स ऑफ पुणेबद्दल. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. यामध्ये 10व्या नंबरवर असलेलं नाव म्हणजेच पप्पू उर्फ संतोष गावडे याचं. पप्पू गावडे पुण्यातील प्रसिद्ध गुंड निलेश घायवळ याचा राईट हँड. सचिन कुंडले हत्येप्रकरणी त्याला अटक झाली होती. याशिवाय कोथरूड आणि दत्तवाडी पोलीस ठाण्यात खून, खुनाचा प्रयत्न, धमकी, दहशत पसरवणं, प्राणघातक हल्ला असे गुन्हे त्याच्यावर दाखल होते. सायंकाळी उशिरा पप्पू गावडे हा मित्रांसोबत मोटरसायकलवरून घरी जात असताना स्कॉर्पिओमधून 10-12 लोक आले आणि पप्पूवर धारदार शस्त्रांनी हल्ला करण्यात आला. पप्पूचा खून झाला आणि यामध्ये गजा मारणे आणि त्याच्या साथीदारांना अटक करण्यात आली. 9व्या नंबरवर नाव आहे श्याम दाभाडे याचं. तळेगाव मावळ परिसरामध्ये गुंड श्याम दाभाडेची प्रचंड दहशत. तळेगावचे माजी नगराध्यक्ष सचिन शेळके यांच्या हत्या प्रकरणामध्ये गुंड श्याम दाभाडे मुख्य आरोपी होता. सचिन शेळके याच्या हत्येसह श्याम दाभाडेवर हत्येच्या प्रयत्नांचे गुन्हे, खंडणी, दरोडा असे एकूण 22 गुन्हे दाखल होते. पुण्यासह अनेक शहरांमध्ये त्याच्यावर हे गुन्हे दाखल होते. पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांच्या चकमकीत कुख्यात गुंड श्याम दाभाडे आणि त्याचा साथीदार धनंजय शिंदे ठार झाला. 8व्या क्रमांकावर असलेलं नाव म्हणजे संदीप मोहोळ. 2006 मध्ये मारणे टोळीच्या सुधीर रसाळची हत्या करण्यात आली होती. या खुनांचे आरोप होते संदीप मोहोळवर. संदीप मोहोळ हा मुळशी तालुक्यातल्या मुठा गावचा. संदीप मोहोळला पैलवानकीचा शौक होता. राजकारण आणि गुन्हेगारी या दोन्ही क्षेत्रांमध्ये संदीप मोहोळचा वावर होता. मुठा गावचा सरपंच तो झाला. यापुढे जाऊन संदीप मोहोळनं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता आणि माथाडी कामगार संघटनेचा महाराष्ट्राचा तो अध्यक्ष देखील झाला होता. संदीप मोहोळ मुठा गावातून कोथरूडकडे यायला निघाला होता तेव्हा मारणे टोळीकडून संदीप मोहोळचा पाठलाग सुरू झाला. संदीप मोहोळला याची चाहूल लागली होती. संदीपची स्कॉर्पिओ कोथरूडमध्ये पोहोचल्यावर गाडीची काच हातोड्याने फोडण्यात आली आणि गोळ्या झाडून त्याची हत्या करण्यात आली.
सातव्या नंबरवर असलेलं नाव म्हणजेच आप्पा लोढे. आप्पा लोढे यांची बारामती, दौंड, हवेलीसह जिल्हा व परिसरामध्ये प्रचंड दहशत. 1990 पासून गुन्हेगारी क्षेत्रात असणाऱ्या लोढेंवर खून, खुनाचे प्रयत्न, जमिनीची लुबाडणूक यांसारखे 50हून अधिक गुन्हे दाखल आहेत. काही वर्षांपूर्वी त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई सुद्धा करण्यात आली होती. 4 गुन्ह्यांमध्ये त्यांना शिक्षा झाली होती. लोढे मॉर्निंग वॉकसाठी जात असताना हल्लेखोरांनी प्रथम त्याच्यावर गोळ्या झाडल्या, त्यानंतर हत्याराने अनेक वार त्याच्यावर केले आणि त्याचा खून झाला. सहाव्या क्रमांकावर असलेलं नाव म्हणजेच विठ्ठल शेलार. विठ्ठल शेलार हा मुळशी तालुक्यातील गुंड आहे. मारणे टोळीसाठी वसुली करण्याची जबाबदारी त्याच्यावर होती. त्यातून त्यानं मुळशीमध्ये दोघांचा खून केला. त्यानंतर त्याचा गुन्ह्याचा नवीन अध्याय सुरू झाला. पिंटू मारणे याचा खून केल्यानंतर त्यानं स्वतःचं नेटवर्क तयार केलं. त्याच्यावर 2014 मध्ये मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. विठ्ठल शेलारनं 30 डिसेंबर 2017 मध्ये भाजपमध्ये प्रवेश केला होता. विठ्ठल शेलारच्या भाजप प्रवेशाला त्यावेळचे पालकमंत्री गिरीश बापटही उपस्थित होते. केवळ पक्षप्रवेश नाही तर त्याला भोर, वेल्हा, मुळशी या भागातील युवा मोर्चाचं अध्यक्षपदही बहाल करण्यात आलं होतं. पाचव्या नंबरवर आहे राकेश भरणेचं. राकेश भरणे याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. राजकीय पाठबळ असणाऱ्या पिंपरी चिंचवड शहरातील प्रमुख गुन्हेगारी टोळ्यांपैकी एक म्हणजेच राकेश भरणेची टोळी. हिंजवडी, माणसह मावळ तालुक्यात मोठी दहशत असलेल्या कुप्रसिद्ध राकेश भरणे टोळीला 2017 मध्ये 1.5 वर्षांसाठी वाकड पोलिसांनी पुणे शहर आणि जिल्ह्यामधून तडीपार केलं होतं. चौथ्या नंबरवर नाव आहे ते म्हणजेच sharad mohol याचं, ज्याचा काल म्हणजेच 5 जानेवारीला कोथरूडमध्ये दिवसा ढवळ्या गोळीबारामध्ये खून करण्यात आला. ज्या मुळशी पॅटर्न चित्रपटानं पुण्यातील आणि मुळशी खोऱ्यातील गुन्हेगारी जगताची ओळख झाली त्याच मुळशी तालुक्यातील sharad mohol होता. गुंड संदीप मोहोळचा साथीदार. संदीप मोहोळची हत्या झाल्यानंतर तो गुन्हेगार म्हणून नावारूपास आला. गुंड शरद मोहोळवर हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण यांसारखे अनेक गुन्हे दाखल होते. पिंटू मारणे हत्या प्रकरणामध्ये त्याला अटक करण्यात आली होती. या प्रकरणात तो जामिनावर बाहेर सुद्धा आला होता. दासवे गावचे सरपंच शंकर पिंडले यांचं अपहरण केल्याप्रकरणी त्याला अटक करण्यात आली होती. जुलै 2022 मध्ये शरद मोहोळला जिल्ह्यातून 6 महिन्यांसाठी तडीपार करण्यात आलं होतं. तिसऱ्या नंबरवर असलेलं नाव म्हणजेच बाबा बोडके. बाबा बोडके हा त्याच्या टोळीचा प्रमुख. एकूण 12 गंभीर गुन्ह्यांची त्याच्यावर नोंद होती. त्यामध्ये हत्येचा गुन्ह्यांचा समावेश असून खंडणी उकळणं, बेकायदा शस्त्र बाळगणं असे गुन्हे त्याच्यावर दाखल होते. 2003 मध्ये त्याला तडीपारही करण्यात आलं होतं. राज्यात महाविकास आघाडी सरकार अस्तित्वात असताना बाबा बोडकेचा अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश करण्यात आला होता.
मात्र माध्यमांवरून त्याच्यावर टीका करण्यात आल्यानंतर राष्ट्रवादीने एकाच दिवसात बोडकेला पक्षातून काढलं सुद्धा होतं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना बोडकेनं त्यांची भेट घेतल्याचा एक फोटो त्यावेळी व्हायरल झाला होता. त्यामुळे बाबा बोडके भाजपमध्ये जाणार अशा चर्चा त्यावेळी सुरू झाल्या होत्या. नंबर 2 वर असलेलं नाव म्हणजेच निलेश घायवळ. निलेश घायवळ नावातच धाक. निलेश घायवळ आणि गजानन मारणे एकमेकांचे कट्टर दुश्मन. या दोघांच्या दुश्मनीमध्ये पुण्यात कितीतरी गँगस्टर्सची हत्या झाली. निलेश घायवळ याच्या टोळीची कोथरूड परिसरात प्रचंड दहशत. त्याच्यावर पोलीस रेकॉर्डवर 23 ते 24 गुन्हे दाखल आहेत. गजानन मारणे आणि घायवळ टोळी युद्धांमध्ये 2010 मध्ये दत्तवाडी परिसरात निलेश घायवळ व त्याच्या टोळीनं गोळीबार करत सचिन कुडले याचा खून केला होता. या खटल्यात फेब्रुवारी 2019 मध्ये निलेश व त्याच्या साथीदारांची निर्दोष सुटका सुद्धा झाली होती. 2021 मध्ये पुणे शहर पोलिसांनी गँगस्टर निलेश घायवळला मोक्याच्या गुन्ह्यामध्ये अटक केली. नंबर 1 वर असलेलं नाव म्हणजेच गजानन मारणे. पुण्यातल्या गुन्हेगारी विश्वातला शहनशाह म्हणजेच गजानन मारणे. कोथरूडसह पुण्यात त्याची दहशत आहे. पुणे शहरासह जिल्ह्यात त्याच्या विरोधात 24 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण यांसारख्या अनेक गुन्ह्यांचा समावेश आहे. गुंड गजानन मारणे याच्यावर 2014 मध्ये 2 हत्या प्रकरणांमध्ये कारवाई करण्यात आली होती. पप्पू गावडे आणि अमोल बधे खून प्रकरणी गजा मारणे आणि त्याच्या समर्थकांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. गजाला 2014 पासून पुण्यातील येरवडा जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. तब्बल 7 वर्षानंतर त्याची सुटका झाली आणि त्यानंतर तळोजा कारागृहातून सुटल्यानंतर गजा मारणेची मिरवणूक करण्यात आल्याचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला होता. गजा मारणेचं त्यानंतर गुन्हेगारीचं सत्र हे सुरूच होतं. अनेक दिवसांपासून पुणे पोलिसांना गुंगारा देत असलेला गजानन मारणे अखेर पोलिसांना घावला. पोलिसांनी साताऱ्याच्या जावळी तालुक्यातून गजा मारणेला अटक केली. 6 मार्चला ही अटक करण्यात आली होती. तर हे होते पुण्यात दहशत माजवणारे 10 गुंड, ज्यांच्या नावानं एकेकाळी पुणे हादरायचं. अगदी पुण्यापासून ते महाराष्ट्रापर्यंत यांची दहशत होती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Mumbai Tak ला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.